मित्रांनो, म्हणतात ना मुलं ही देवाघरची फुलं, आणि हेच सिद्ध करणारा एक व्हिडिओ सध्या समोर आला आहे. तो व्हिडिओ पाहून आपण देखील त्या मुलाचे कौतुक कराल. व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की एक गाईचं वासरू नदीच्या पाण्यात बुडत आहे. तो वासरू पाण्यावर तरंगत तरंगत पायऱ्यांवर चढण्याचा प्रयत्न करतोय, पण पाण्याचा प्रवाह जोरात असल्याने त्याला ते जमत नाही. अशातच एक मुलगा नदीच्या काठावरनं हे सर्व पाहत असतो. तो कसलाही विचार न करता त्या वासराकडे धाव घेतो. पाण्यात उडी मारून तो मुलगा या वासराला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो. तो मुलगा आणि हे वासरू दोघेही प्रयत्न करत करत पायऱ्यांजवळ येतात. अशातच आणखी एक व्यक्ती पायऱ्यांजवळ या मुलाला मदत करण्यास येते. ते दोघेही मिळून या वासराला सुखरूपरित्या बाहेर काढतात. आपली सुटका झाली हे समजतात. अशातच हे वासरू आनंदाने उड्या मारू लागतं. आज हा व्हिडिओ पाहून सर्वच नेटकरी त्या मुलाचं कौतुक करत आहेत. आपल्या जीवाची पर्वा न करता त्याने एका वासराचा जीव वाचवल्याबद्दल सर्वच लोक त्याचं कौतुक करत आहेत. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.